Real Maharashtra twenty four News, हम दिखाएंगे सच.
दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी माननीय पोलीस अधीक्षक परभणी यांना सय्यद आयात कादरी, पिता सय्यद लियाकत कादरी, सय्यद यासिर अरफात सय्यद खाजा, सय्यद शाहरुख सय्यद मझेर, मोहम्मद इम्रान खान व शेख जुबेर शेख बशीर यांनी निवेदन दिले. निवेदनाचा आशय असा की इस्लाम धर्म आणि हजरत पैगंबर मोहम्मद यांच्या प्रतिमेचा अपमान करून धार्मिक भावना दुखावणाऱ्या रफीउद्दीन अशरफी यांच्या विरोधात कठोर कायदेशीर कारवाई करा. याबाबत दर्गा रोड परिसरात एका कार्यक्रमात रफीउद्दीन अशरफी नावाच्या व्यक्तीने, जो स्वतःला धार्मिक गुरु मानतो, त्याने अत्यंत गंभीर वक्तव्य केले आहे. या कार्यक्रमात त्याने इस्लाम धर्मातील सर्वात पवित्र व्यक्तिमत्व हजरत पैगंबर मोहम्मद मुस्तफा यांच्या गुब्बत शरीफांच्या छायाचित्रास उलटे पकडून ते पायाकडे झुकत लोकांसमोर सादर केले आहे. हे कृत्य इस्लाम धर्माच्याच बाबत नसून जगाच्या सर्व इस्लाम धर्माला मानणाऱ्या व श्रद्धेचा अपमान करणारे असून धार्मिक तेढ वाढवणारे आहे. सदरील व्यक्तीने बी एन एस कायद्याअंतर्गत धार्मिक भावना दुखावणे, धार्मिक प्रतिमा प्रतिकांचा अपमान करणे, धार्मिक तेढ पसरवणे, धार्मिक स्थळी किंवा कार्यक्रमात हे कृत्य करणे, अपमानकारक कृती किंवा इशारा सार्वजनिक ठिकाणी करून शांतता भंग करणे असे वर्तन केलेले आहे. स्वयंघोषित धर्मगुरू रफीउद्दीन अशरफी याच्यावर तात्काळ एफ आर करा. सदर प्रकरणाचा व्हिडिओ आणि त्यातील साक्षीदार यांचा तपास करून पुरावे गोळे करा. झालेल्या घटनेमुळे शहरात व राज्यात तणाव निर्माण होऊ नये म्हणून त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कायदेशीर कार्यवाही करा व तसेच संबंधित स्वयंघोषित धर्मगुरूने यापूर्वी अशा घटना केल्या आहेत का किंवा असे कृत्य केले आहे का, त्याचीही सखोल चौकशी करा व अशा समाजविघातक कर्त्यांना रोखा, अशी मागणी निवेदनकर्त्यांनी माननीय पोलीस अधीक्षक यांना केलेली आहे. कॅमेरा पर्सन कैलास पतंगेसोबत Real Maharashtra twenty four न्यूजसाठी उषाताई पंचांगे. निर्भीड व रोखठोक बातम्यांसाठी पाहत रहा Real Maharashtra twenty four news.